आज आपण इंग्रजीमध्ये आपले मत आणि आवड कशी व्यक्त करायची ते शिकणार आहोत एका रंजक गोष्टीच्या माध्यमातून. नीनाला चित्रपट पाहायला जायचे होते. तिने तिच्या मैत्रिणीला विचारले, "मला चित्रपट आवडते, तुला काय आवडते?" इंग्रजीमध्ये हे असं म्हणता येईल, I prefer movies. What about you? I prefer coffee to tea. नीनाच्या मैत्रिणीला नाटक आवडतं. तिने म्हटलं, "माझा कल नाटकाकडे आहे." म्हणजेच इंग्रजीत, I am inclined towards plays. I am inclined towards believing her story. शेवटी दोघींनी नाटक पाहायला जायचं ठरवलं. नीना म्हणाली, "माझं मत असं आहे की नाटक चांगलं असेल." इंग्रजीमध्ये, In my ओपिनियन, the play will be good. In my ओपिनियन, the tea is beautiful. तर असं तुम्ही तुमच्या आवडी आणि मतं इंग्रजीमध्ये व्यक्त करू शकता. पुढच्या भागात आपण बरेच काही शिकूया. मत, आवड, इंग्रजी, मराठी, संवाद, बोलणे, इन्क्लाइंड, प्रेफर, ओपिनियन, गोष्ट.